नमस्कार माझा शेतकरी मित्रांनो स्टाराग्रु या युट्युब आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिति सोलापुर रियल कांदा मार्केट रिपोर्ट आज दिन चौबिस तिन दोन हजार पन्चवीस रियल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदादारात कशाप्रकारे का वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदादारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा सोलापूर तर बघूया मित्रांनो आजचा सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट जाताही लाल कांदा अवका इथे मित्रांनो आजची एकतीस हजार दोनशे सत्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा इथे दोनशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे आजचा एक हजार नऊशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा धन्यवाद